नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नवीन नाशिक भागातील बूथ प्रमुखांचा मेळावा भोळे मंगल कार्यालयात संपन्न झालाय. राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात उमेदवाराची निशाणी असलेल्या मशाल चिन्हाला जास्तीत जास्त मतदान करून घेण्यासाठी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बूथ प्रमुख यांना मार्गदर्शन केलंय. यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदेसह सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, लोकसभा समन्वयक सुरेश राणे, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, संतोष गायकवाड, दीपक दातीर, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, माजी नगरसेविका शीतल भामरे, सुभाष गायधणे, निलेश साळुंखे, बाळकृष्ण शिरसाट, श्रुती नाईक, मसूद जिलाणी आदी मान्यवर उपस्थित होते.
पंचवटी आणि नाशिक रोड विभागाची बूथ प्रमुखांची बैठक झाली. पूर्व मतदारसंघ संपला, त्यानंतर आज पश्चिम मतदारसंघामध्ये सातपूर आणि सिडको या ठिकाणी बूथ प्रमुखांचे मेळावे झाले. हे बूथ प्रमुखांचे मेळावे घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की वीस मे रोजी मतदान आहे आणि त्या मतदानाच्या दिवशी सकाळपासून तो बूथ प्रमुख त्या ठिकाणी आला पाहिजे. जो निवडणूक त्या ठिकाणी त्या केंद्रावर जो अधिकारी असेल किंवा त्या बूथमध्ये जो अधिकारी असेल त्या अधिकारी कशा स्वरूपाची सुरुवात करतो, सुरुवातीला पाच पाच वोटिंग टाकायचे असते ते टाकतो की नाही, ते बरोबर पडतात किंवा नाही, आणि संपूर्ण मतदान झाल्यानंतर जो सतरा नंबरचा फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आणि ते जिथे मशीन आहे वोटिंगचं ते बंद केलं की नाही हे सर्व तपासून तो जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून शिवसेना कार्यालयामध्ये त्या बूथ प्रमुखाने आणून द्यायचा आहे. त्यांनी काय काय करावं अशा प्रकारच्या सूचना त्या बूथ प्रमुखांना देण्यासाठी हा मेळावा झाला.
प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता नसते. एक संवाद म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांना बोलवत असतो. प्रत्येक नेत्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे शाखा प्रमुख वेगळे करतात, विभाग प्रमुख वेगळे करतात आणि बूथवाईज यंत्रणा ही शिवसेनेची जेवढी इतक्या वर्षापासूनची आहे, हा ढाचा आजपर्यंत तसाच आहे. त्यामुळे बूथ प्रमुख म्हणजे शिवसेनेचा पाया आणि शिवसेनेच्या या लोकसभेची निवडणूक त्यांच्या सगळ्या माध्यमातून ही सगळी चालते. त्यामुळे आता ज्या काही नवीन सूचना केल्या त्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या आहे. मला असं वाटतं आमच्या या पुत्ररचनेमध्ये आमच्या सगळ्यात जास्ती या विजयाच्या वाटा याच्यामध्ये बूथ प्रमुखांचा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतं.
पंचवटी, नाशिक रोड, सकाळी सातपूर आणि आता हा सिडको विभाग आणि अजून सहा तारखेपर्यंत हा उपक्रम विभाग वाईज सुरू राहणार आहे. एकीकडे प्रचारात आघाडी घेत असताना मेळावे असतील, संवाद मेळावे हे सर्व सुरू आहे, परंतु खऱ्या अर्थानं मतदानाच्या दिवशी बूथ प्रमुख हा किती महत्वाचा घटक आहे आणि बूथ प्रमुखाचे अधिकार आणि त्यांची जबाबदारी याची जाणीव आणि याचा सर्व संवाद हा नेते मंडळीच्या माध्यमातून चर्चेतून सुटतो आहे. मग शेवटच्याच दिवशी काम करायचं तर नाही, तर ते काम अनेक वर्षापासून करतायत. उद्यापासनं टेक्निकल काम कसं करता येईल, मतदार यादीचं वाचन असेल आणि आपला मतदाराचे पाच प्रकार असतात. जो शंभर टक्के आपला मतदार आहे म्हणजे उद्धव साहेबांना मानणारा, आपल्याला मानणारा, दुसरा शंभर टक्के आपला नाहीच आहे, तिसरा आहे तो तळ्यात मळ्यात आहे, चौथा हा शेवटच्या दिवशी वातावरण बघून मतदान करत असतो आणि पाचवा मतदार तुम्हाला माहिती आहे तो कोणत्या प्रकारचा असतो, काही अपेक्षा असतात. आणि मग आमच्या ह्या बूथ प्रमुखाने आपल्याला जो भाग असेल, जी यादी असेल, जो परिसर असेल, one booth ten youth minimum म्हणजे दहा युवकांना बरोबर घेऊन किंबहुना नागरिकांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त आपला मतदार कसा मतदान करून घेता येईल, मग त्यांचे नाव घेणे, नंबर घेणे, त्यांच्यापर्यंत स्लिप पोहोचवणे, पॉम्पलेट पोहोचवणे, अनुक्रमांक पोहोचवणे आणि पक्षप्रमुखांचे विचार गेल्या अनेक वर्षांपासून देशात राज्यात जी राजकीय परिस्थिती हे सुद्धा पोहोचवलं पाहिजे. भाजपने जे जे शब्द दिले ते पाळले का, अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु विशेषतः मतदारावरती वर्किंग केलं पाहिजे, याच्यासाठी हे संवाद मेळावे सुरू आहेत. आणि आमचे